चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या आठ मे बुधवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण उद्या आहे चैत्र मासातील दर्श अमावस्या. बघा, <clears throat> उद्याचा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. आज सकाळी साडे अकरापासनं अमावस्येची सुरुवात झालेली आहे, तर उद्या सकाळी साडेआठपर्यंत ही अमावस्या असणार आहे. मात्र आपल्या धर्मग्रंथानुसार जीही अमावस्या किंवा जीही पौर्णिमा ही उदयकाळापासून सुरू होते ना, तर ती पौर्णिमा आणि ती अमावस्या त्याच दिवशी उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत धरली जाते. म्हणजे काय, तर आज साडे अकरापासून सुरू झालेली जी अमावस्या आहे ती सकाळी साडेआठपर्यंत असणार आहे. म्हणजे उद्याची जी अमावस्या आहे ती सूर्याने पाहिलेली आहे आणि जी ही अमावस्या पौर्णिमा सूर्याने पाहिलेली असते तर तीच अमावस्या किंवा तोच दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत धरला जातो. म्हणून आज सुरू झालेली जी अमावस्या आहे तिचे उपाय आणि सेवा जे आहेत ते आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. बघा, उद्याचा जो दिवस आहे हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी, घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला या झाडाची म्हणजे या झाडाचे फूल आपल्या घरात आणायचे. ज्या झाडाचं फूल अमावस्येच्या दिवशी घरात आणल्याने त्या क्षणात लक्ष्मीची कृपा घरात प्राप्त होईल. घरामध्ये कर्जाचा डोंगर असेल तर तो कुठेतरी कमी होईल, आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल, आर्थिक चणचण कुठेतरी कमी होत जाईल, घराकडे सदैव पैशांचा ओघ वाढत राहील. चहूबाजूने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ती माता सॉरी चहूबाजूने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे ती अगदी खेळत राहील. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो फक्त अमावस्या तिथीलाच आपल्याला करता येतो. खरं तर संपूर्ण चैत्र महिना हा उपाय सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. बघा, या महिन्याच्या सुरुवातीलाच आपण नवरात्रीची स्थापना करतो, कुलदेवीची सेवा करतो, म्हणजे हा पूर्ण महिना लक्ष्मीसाठी कारक आहे आणि त्यात असलेली ही अमावस्या आहे, त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा योग आहे. हा योग खरं तर पुन्हा लवकर नाहीये, या दिवसासाठी तुम्हाला वर्षभर थांबावं लागणार आहे. त्यामुळे आजचा सॉरी त्यामुळे उद्याचा दिवस कुणीही सोडू नका. उद्याच्या दिवशी आवर्जून काहीही करून या झाडाचं फूल आपल्या घरात आणा म्हणजे आणाच. तर आता काय करायचं आहे आपल्याला, उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या आजूबाजूला शेजारी पाजारी किंवा कुठे नर्सरी असेल तर तिथे जायचं आहे आणि तिथे जाऊन पांढऱ्या रुईची तीन फुलं आणायची. मोजून पांढऱ्या रुईची तीन फुलं आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहेत. बघा, जिथे पूजेचं साहित्य भेटतं म्हणजे जिथे पूजेचं फुलं पानं हार भेटतात त्यांच्याकडेही तुम्हाला मिळू शकतील किंवा मग नर्सरी असेल तर नर्सरीमध्येही भेटू शकतील. सिटीमध्ये राहणारे जे लोकं आहेत त्यांनी थोडंसं एक दोन नर्सरीमध्ये बघा, तुम्हाला तिथे ती आवश्यक मिळतील. जी लोकं खेड्यामध्ये राहतात तर त्यांच्या आजूबाजूला शेतावरती कुठे ना कुठे पांढऱ्या रुईची झाडं असतील तर त्याची तुम्हाला ही जी तीन फुलं आहेत ती तीन फुलं आणायची आहेत. समजा बायचान्स तुम्हाला फुल नाहीच भेटलं तर मग पांढऱ्या रुईचं एक पान तुम्ही घरी आणलं तरीही चालेल. सगळ्यात अगोदर ही फुलं किंवा पान घरी आणल्यानंतर तुम्हाला एखादी प्लेटमध्ये ठेवायची आहेत. त्याच्यानंतर थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे, थोडं गोमूत्र शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या पांढऱ्या रुईची आणि जी फुलं किंवा पानं असेल ती एका लाल रंगाच्या फडक्यावरती ठेवून द्यायची. एक छोटंसं असं लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती ही फुलं किंवा जी पाने घेतलेली आहे ती ठेवायची. देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीची प्रतिमा टाक असेल त्याच्या समोर बसून बरोबर हा उपाय आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, आता कापडामध्ये ही पान किंवा फुलं ठेवून झाली की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळद जी आहे त्या चिमटीने घ्यायची आणि ती त्या फुलांवरती अर्पण करायची. अर्पण करत असताना विष्णू सहस्त्रनाम, संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि थोडी थोडी हळद त्याच्यावरती अर्पण करायची. त्याच्यानंतर सात काळी मिरी घ्यायचे आणि सातही काळी मिरी स्वतःवरून सात वेळा उतरवायचे आणि हे उतरवलेले काळी मिरी त्या फुलांच्या तिथे ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर उदबत्ती म्हणजे अगरबत्ती प्रज्वलित करून ती अगरबत्ती ओवाळायची आहे. त्याच्यानंतर दिवा ओवाळायचा आहे. एका वाटीमध्ये कापूर पेटवायचा आहे आणि तो कापराचा जो धूर आहे तो देखील त्या फुलांना अर्पण करायचा आहे. ठीक आहे, हा उपाय शक्यतो सकाळी नऊ ते दहाच्या आतमध्येच आपल्याला करायचा आहे. आता दिवसभर हे असंच ठेवून द्यायचं, संपूर्ण दिवसभर असंच ठेवायचं. संध्याकाळी सहा ते साडेसहाचा टायमिंग झाला, ज्याला लक्ष्मी प्राप्तीची वेळ म्हणतो किंवा ज्याला आपण लक्ष्मी येण्याची वेळ म्हणतो, लक्ष्मीच्या आगमनाची, त्या वेळामध्ये काय करायचं तर ही हे जे कापड आहे ज्यामध्ये आपण हे ठेवलेलं आहे तर त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि छोटीशी पोटली तयार करायची ज्यामध्ये काळी मिरी, पांढरा रुईचं फूल, पान आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद असेल. याची छोटीशी पोटली तयार झाली की ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, हाताची मूठ बंद करायची. त्याच्यानंतर एक वेळा मोजून एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आणि एक वेळा श्री सुक्तम फलश्रुती सहित म्हणायचं हातात घेऊन. इतकं करून झालं की त्याच्यानंतर घरातल्या चारही कोपऱ्यांना चहू बाजूने चहू दिशेने, कारण चहू बाजूने लक्ष्मीचा ओघ आणायचा आहे, चहू बाजूने घरात सुख आणायचं आहे, चहू बाजूने असणारी जी नकारात्मकता आहे, जे दारिद्र्य आहे ते घराच्या बाहेर घालवायचं आहे. त्यामुळे ही जी पोटली आहे अभिमंत्रित केलेली ही घरातल्या चारही दिशांना स्पर्श करायची आहे, टच करायची आहे. त्याच्यानंतर स्पर्श करून झाले की त्याच्यानंतर ही पोटली घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा घरातील तिजोरीमध्ये आपल्याला ठेवून द्यायची आहे. बघा, पांढरी रुई जिच्यावरती माता लक्ष्मीचा आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी या रुईच्या झाडातून दैवी शक्ती जी आहे ही दैवी शक्ती बाहेर पडत असते. खरं तर पांढरी रुईचं पान, मूळ, फूल हे सगळं काही गोष्टी दैवी शक्तींच्या गोष्टींमध्ये अत्यंत उपयुक्त मानल्या जातात. तुम्ही जर बघत असाल तर हनुमंतांच्या मंदिरामध्ये असेल पांढऱ्या रुईच्याच पानांची माळ घातली जाते. तुम्ही जर गणपती बाप्पांच्या मंदिरात चतुर्थीला बघितलं असेल तर तिथे पांढऱ्या रुईची फुलं अर्पण केली जातात. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही दैवी शक्तीने भरभरलेली आहे. जेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी ह्या पांढऱ्या रुईची फुलं किंवा पानं घरी आणाल त्या फुलांसोबत साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करेल. जेव्हा तुम्ही अभिमंत्रित ही केलेली फुलं किंवा पानं असतील हे एका कापडामध्ये बांधून जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये ती स्थापन कराल ना तेव्हा तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा ओघ राहील. घरातील नकारात्मकता, दारिद्र्य, संकटे, विघ्न सगळं काही कुठेतरी नष्ट होईल किंवा निघून जाईल आणि घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. आता हे किती दिवस ठेवायचं तर पुढची अमावस्या येईपर्यंत असंच ठेवायचं. पुढची अमावस्या आल्यानंतर ते कापडासकट म्हणजे जे कापडात आपण बांधलेलं आहे ती सगळी पोटलीच उचलायची, वाहत्या पाण्यात सोडून द्यायची किंवा मग निर्माल्यात टाकून द्यायची आणि पुन्हा नव्याने पुढच्या अमावस्येला सेम याच पद्धतीने पांढऱ्या रुईची फुलं किंवा पानं घ्यायची आणि ती अभिमंत्रित करून आपल्या घरामध्ये स्थापित करायची. याने घरामध्ये असणारी आर्थिक चणचण कमी होईल, घराकडे लक्ष्मी सदैव खेचली जाईल, घरात लक्ष्मीचा वास राहील, घरामध्ये सदैव ज्याला म्हणतो की सुख जे आहे ते सुख भरभरून येत राहील. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे बघा. उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. कुठेही जा, शोधा, पण पांढऱ्या रुईची फुलं किंवा पानं आवर्जून आपल्या घरामध्ये आणा. आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.